नमस्कार, मी वैभव घाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. बातमीपत्र विस्ताराने. गंजगाव डिजिटल शाळेची घोषणा ठरली फसवी, शिक्षण विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष.
डिजिटल शाळेची घोषणा फसवी, शिक्षण विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. सरपंच सावित्रीबाई घाटे यांच्या पुढाकाराने शालेय विकास डिजिटल शाळेसाठी लोकसहभागातून तीन लाखाचा निधी सुपूर्द. बिलोली तालुक्यातील गंजगाव हे गाव maharashtra आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलेलं आहे. स्वातंत्र्याला सत्तर वर्ष उलटूनही गंजगाव हे गाव मात्र पायाभूत सुविधेपासून वंचित आहे. या गावातील पायाभूत सुविधेसह प्राथमिक डिजिटल शाळेचेही वनवा आहे. एकीकडे डिजिटल शाळा म्हणून सदरील शाळा घोषित केली असताना या शाळेत मात्र अगदी प्राथमिक सुविधा पुरेशी नाही. त्यातच अपेक्षित शिक्षक संख्या नसल्यामुळे येथील विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. अपुऱ्या शिक्षक संख्येच्या संदर्भात यापूर्वी गावकऱ्यांनी शाळेला कुलूप ठोकले होते, मात्र याकडे अद्यापही गट शिक्षण अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेले नाही. असे असताना याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन पर्याप्त शिक्षक संख्या उपलब्ध करून द्यावी. गंजगावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिजिटल बनवण्यासाठी गंजगाव या गावाचे सरपंच सौ सावित्रीबाई माधव घाटे व लोकसहभागातून तीन लाख रुपये निधी जमा करून या शाळेला दिले. पण या शाळेत विद्यार्थ्यांना संस्कार घडवणारे शिक्षकच नाहीत तर ही शाळा कुठल्या कामाची, अशी नाराजी पालक आणि गावकऱ्यातून व्यक्त होत आहे. बिलोलीहून वैभव घाटेसह Maza Maharashtra ब्युरो न्यूज, नांदेड.
येथे एक ते सात पर्यंत वर्ग असून विद्यार्थी संख्या एकशे छत्तीस आहेत. त्यापैकी मान्य पद सात, त्यापैकी कार्यरत तीन आणि रिक्त पद चार.
पुन्हा भेटूया, नमस्कार.